सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभरव्या जयंतीनिमित्त निमित्त टी महामंडळाने प्रवाशांसाठी एस टी संघे तीर्थाटक ही एक नवीन योजना आणली आहे ज्यामध्ये नागरिकांनी आपल्या गावातील चाळीस जणांचा ग्रुप तयार करावा आणि देशभरात कुठेही तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळी प्रवास करावा ज्यामध्ये महिलांना ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अमृत ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत तिकिटे आकारले जाणार आहे त्यामुळे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र दर्शनासाठी नागरिकांचा इतर खासगी ट्रॅव्हल्सच्या तुलनेत मोठा आर्थिक फायदा होणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन एस टी बस प्रवासांनी सुरक्षित प्रवास करावा असे आवाहन एस टी महामंडळाकडून करण्यात येत आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब था ठाकरे था यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त एस टी महामंडळाने एक नवीन योजना सर्व प्रवाशांच्या आणि नागरिकांच्या सोयीची उपलब्ध केली आहे सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये एस टी संघे तीर्थाटन हा महत्त्वाची योजना आहे याच्यामध्ये सर्व प्रवाशांना एक असं आव्हान आहे की आपण एसटी जी ही योजना चालू केली याच्यामध्ये चाळीस प्रवाशांचा एक गट तयार करायचा आणि जवळच्या किंवा लांबच्या कुठल्याही तीर्थस्थळी किंवा पर्यटन स्थळी आपल्याला जर जायचं असेल तर या मार्फत आपण ते तीर्थस्थळ आणि पर्यटन स्थळ करू शकतो याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सोयी सुविधा दा। उपलब्ध असणार आहेत तसेच सर्व प्रकारचे सवलती देखील उपलब्ध असणार आहेत त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी पन्नास टक्के सवलत आहे त्याच्यानंतर ज्येष्ठ अमृत म्हणजे पंच्याहत्तरपेक्षा पेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना शंभर टक्के सवलत आहे आणि महिलांना पन्नास टक्के सवलत आहे त्यामुळे माझं प्रवाशांना असं आव्हान राहील की या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा जे की शंभर टक्के भाडं भरून आपण प्रवास करतोय तर ते आपलं पन्नास टक्क्यात व्हायला लागलं आहे आणि जवळचे किंवा लांबचे सर्व तीर्थस्थळं आपले पाहणं होतील देवांचं दर्शन होईल आणि पर्यटन स्थळांचं देखील दर्शन होईल तर तसेच टूर अँड पॅकेज हा एक विषय एस टीने नवीन सुरू केलेला आहे यामध्ये देखील चाळीस लोकांचा गट तयार करायचा आणि आपल्याला इच्छित स्थळी जर जायचं असेल आठ दिवस तिथं राहायचं असेल तर आपल्याला ते जाऊन नेऊन सोडणार इष्टी नेऊन सोडणार परत आपल्याला ज्या दिवशी घ्यायला यायचं त्या दिवशी घ्यायला येणार अशा पद्धतीनं हे टूर अँड पॅकेजचा एक विषय आहे तर या दोन्ही योजनेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आपल्या मार्फत आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा